चार मुलांना जन्म द्या व एक लाख रुपये मिळवा. सनातन धर्माच्या रक्षणासाठी ब्राह्मण जोडप्यासाठी परशुराम मंडळाचे अध्यक्ष विष्णू राजोरिया यांची ही अजब गजब ऑफर. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. चार मुलांना जन्म द्या, एक लाख रुपये मिळवा, ब्राह्मण जोडप्यासाठी अजब गजब ऑफर देण्यात आली आहे. परशुराम मंडळाचे अध्यक्ष विष्णू राजोरिया यांनी ही ऑफर दिल्याचं कळत आहे. सनातन धर्माच्या रक्षणासाठी हे करावंच लागेल असं देखील त्यांनी वक्तव्य केलं आहे. परशुराम कल्याण बोर्डाचे अध्यक्ष आणि मध्य प्रदेशने शालिनी दर्जा दिलेल्या पंडित विष्णू राजोरिया यांनी चार मुलं असणाऱ्या ब्राह्मण जोडप्यांना एक लाखाचा पुरस्कार देण्याची घोषणा केली आहे. एका कार्यक्रम प्रसंगी बोलत असताना त्यांनी ही अजब गजब घोषणा केली. सध्या जोडप्यांचा कल एकच मूल जन्माला घालण्याकडे असतो, परंतु सनातन धर्माच्या रक्षणासाठी चार मुलांना जन्म द्यावा अशी अपेक्षा राजोरिया यांनी व्यक्त केली.
युवा अच्छी पद प्रतिष्ठा प्राप्त कर लेते हैं और एक बच्चा करके बस विराम लगा देते हैं. ये बड़ा ही बहुत ही गड़बड़ चल रहा है मामला. तो मेरा आपसे आग्रह है, कम से कम चार तो होना ही चाहिए. अगर चार बच्चे हो गए, जिनके चार बच्चे होंगे सनाढ्य समाज में, तो उनको एक लाख का इनाम परशुराम कल्याण बोर्ड देगा.